वनराज आंदेकर केस या गुन्ह्यामध्ये आरोपी आहेत. वनराज आंदेकर यांचा हा मयत जो आहे हा भाचा आहे. याबाबत आता इथं या ठिकाणी सर्व तपास पथकं काम करत आहेत. फॉरेन फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेशनची टीम आलेली आहे. इन्व्हेस्टिगेशन इथं सुरू आहे. क्राईम ब्रांचच्या सहा टीम्स तपासासाठी आणि आरोपींच्या शोधासाठी पाठवलेल्या आहेत. याच्यावरती काही लीड्स आम्हाला प्राप्त झालेले आहेत. फिर्याद दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. याच्यासाठी आयुष गणेश कोमकरचे जे कुटुंबीय आहेत त्यांच्याशी संवाद साधून फिर्याद दाखल करण्याची प्रक्रिया पोलीस स्टेशन या ठिकाणी चालू आहे. त्याचबरोबर पोलीस स्टेशन समर्थ तसंच फरासखाना आणि झोन वनच्या सगळ्या ज्या डीबीच्या टीम्स आहेत त्यासुद्धा या तपासामध्ये कार्यरत झालेल्या आहेत.
सर, काही
सर, नेमका को-
खुनाचा बदला घेण्यात आलेला आहे असं गोळ्या लागल्या.
दिवसापूर्वी जे आहे तो कट रचल्याचं उघड झालं होतं. दोन आरोपींना अटक केली होती.
याबाबत आत्ता मी तुम्हाला याबाबतची माहिती आत्ता सांगू शकत नाही. तो जो गुन्हा होता त्या, त्या गुन्ह्यासाठी ज्या गोष्टी त्यावेळी दाखल झालेल्या आहेत त्याच्याबाबतचे जे विषय आहेत हे आताचा जो हा प्रकार आहे तर या दोन्ही इन्व्हेस्टिगेशनच्या बाबत कशा पद्धतीने ते एकमेकांशी ओव्हरलॅप होत आहेत किंवा त्याच्यामधल्या इन्व्हॉल्वमेंटच्या गोष्टी कुठल्या आहेत ज्या याच्यामध्ये सुद्धा आहेत याच्याबाबतचा तपास चालू आहे. त्याच्यामुळे त्याच्याबद्दल आत्ता वाच्यता करता येणार नाही.
सर, हा संपूर्ण प्रकार एक नेमका किती वाजता घडला आहे? अ, तुम्ही ज्यांचं नाव आयुषचं नाव घेताय तो कुठे गेला होता, येत होता, गाडी होती नेमकं?
साधारण साध साधारण पावणे आठची गोष्ट आहे. आमच्या माहितीप्रमाणे तो क्लासवरनं परत येत होता. क्लासवरनं परत आल्यानंतर त्याच्या घराच्या खाली पार्किंगमध्ये बेसमेंटमध्ये हा प्रकार घडलेला आहे, ज्याच्यामध्ये दोन अज्ञात इसम जे आहेत त्यांनी त्याच्यावरती फायरिंग केलेली आहे.
सर, तुम्ही आता सांगितलं की वनराज आंदेकर प्रकरणामध्ये वनराज
हा मयत जो आहे याचा सहभाग असल्याबाबत त्यावेळी सुद्धा आम्हाला असं काही निदर्शनास आलेलं नव्हतं. आताही तसं काही निदर्शनास आलेलं नाही, परंतु तरी देखील याच्याबाबत अधिक सखोल तपास आम्ही करत आहोत.
आपण एका आरोपी एका.
सर, पण दोन दिवसांपूर्वी आपण काही तरी देखील अशा
तो जो काही विषय होता त्या विषयामधले जे काही त्याच्यातले संशयित जे आहेत त्याच्यामध्ये ज्या लोकांबद्दलची माहिती प्राप्त होती आपल्याला तर याच्याबाबतचा तपास चालू आहे आणि तो तपास आणि हा घडलेला विषय या दोन्हींमध्ये कुठल्या प्रकारची एखादी ओव्हरलॅपिंग गोष्ट आहे का तर याच्याबाबत सुद्धा आम्ही सखोल तपास करत आहोत.
विसर्जनाच्या पूर्वसंध्येला अशा पद्धतीने पुणे.
त्या सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा, कारण आजपासून विसर्जनाचा बंदोबस्त.
एक एक विषय सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे की हे सगळं करत असताना हे सगळं करत असताना पोलिसांना जी जी माहिती येते, जी माहिती ते प्राप्त करतात त्याच्यावरती ते जास्तीत जास्त प्रभावीपणे अगदी तळमळीने काम करून त्याच्यावरती ती गोष्ट कशी टाळता येईल याच्यासाठी निश्चित काम करत असतात. आणि तसं करत असताना अशा प्रकारची एखादी घटना जर घडली आहे असं दिसतंय आता तुम्हाला, तर त्यावेळी आमचं आद्य कर्तव्य आहे की आता आम्ही याच्यावरती लवकरात लवकर अशा लोकांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे आणि ती प्रक्रिया आमची चालू आहे, ती तपास आमचा चालू आहे. म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं की तपासाची प्रक्रिया चालू आहे, तो तपास होऊ द्या आणि मग आपल्याला या सगळ्या गोष्टींचा उलगडा होईल.
सर, यामध्ये काही सीसीटीव्ही फुटेज आपल्याला मिळालंय का सर?
आंदेकरांना ताब्यात घेणार आहे का?
त्याच्याबद्दल मी आत्ता कुठलीही वाच्यता करू शकत नाही. पुरावे प्राप्त होऊ द्या, दिसू द्या काय झालंय, फिर्याद दाखल होऊ द्या, तक्रार दाखल होऊ द्या आणि त्याच्यानंतर निश्चित तुम्हाला त्याच्याबद्दल कल्पना दिली जाईल.
सर, याच्यामध्ये एकूण किती आरोपी आहेत, काय माहिती मिळते?
सर, सीसीटीव्ही फुटेज काही दिसतंय का सर यामध्ये?
काही फुटेज प्राप्त झालेले आहे तर त्या फुटेजवरती सुद्धा कारवाई चालू आहे आणि त्या पद्धतीने पुढील पुढील तपास चालणार आहे.
सर, एकूण किती आरोपी याच्यामध्ये असण्याची शक्यता आहे?
सर, हा हे दोघं जण जे आहेत आरोपी, हे पार्किंग मध्ये दबा धरून
काय आतापर्यंत प्राथमिक माहितीनुसार
अशी कुठलीही
बसलेले होते का कुठून आले?
काही?
शक्यता मला अशा पद्धतीने व्यक्त करायची नाही. शक्यतेचा बेसिसवरती पोलीस यंत्रणा काम करत नसते, तपासी यंत्रणा काम करत नसते आणि त्याच्यामुळे शक्यतेवरती कोणी काम करणार नाही. एक गोष्ट मात्र निश्चित की जो कोणी याच्याशी याच्याशी निगडीत असतील आणि निगडीत असेल आणि जबाबदार असेल त्या प्रत्येकाला त्याची त्याची सजा मिळेल, त्याला कोणालाही सोडण्यात येणार नाही.